महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
क्रमप्राप्त वाटतो, कारण विजयानंद जाधव हा सिल्लोडला ड्युटी करणारा गायक, त्यांनी दिवसभर ड्युटी करायची आणि संध्याकाळी आठ साडेआठला आम्हाला जॉईन व्हायचं.
बरोबर आहे. संध्याकाळ
जिथे ज्या वस्तीत असेल तिथे त्यांनी यायचं आणि रात्रीच्या दोन वाजेपर्यंत गीत गायचे. गीत गाताना वामनदादाच्या बद्दलची जी काही त्यांच्याकडं एक खजिना होता तो मांडल्यानंतर शहरात अहो जनतेतून कोणी दहा रुपये, कोणी वीस रुपये, कोणी पन्नास रुपये, कोणी शंभर रुपये, कोणी पाचशे रुपये, कोणी हजार रुपये.
हो हो हो.
कमीत कमी हजार रुपये रात नाईट मिळायचो आम्ही, हजार रुपये तरी.
आणि आताच्या ज्या काही प्रतिक्रिया आल्या त्याच्यावरून मला आज आठवतंय, ही जी गाय गायन करणारी मंडळी होती हे स्वतःच्या खर्चाने तिथे यायचे.
यायचे.
कोणी म्हणत नव्हता
त्याच्यातला हिस्सा काय मॅडम घेत नव्हते.
कोणी म्हणत नव्हता की आम्हाला जाण्याला किराया द्या, आम्हाला नाश्त्याला पैसे द्या, हे अजिबात नव्हतं. म्हणजे वामनदादाचा गौरव ग्रंथ काढताना ज्यांनी ज्यांनी या सहभाग दिला त्यामध्ये गायक असतील, अधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, नगरसेवक असतील, त्या सगळ्यांनी निष्प्रह असं योगदान दिलं. आणि तुम्हाला सांगायला हरकत नाही, मी आता जे नाव घेतलं ते दोन्ही अधिकारी आता सध्या जिवंत नाही आहेत. ज्याच्यात उत्तमलाल लोखंडे साहेब नाही आहेत आणि गोनारकर साहेब नाही आहेत.
गोनारकर गोनारकर
या दोन्ही अधिकाऱ्यांनी सांगितलं, भोळे साहेब तुम्ही चिंता करू नका, तुम्ही चॅरिटी शो जर घेत असाल तर तुम्हाला पूर्ण मदत आम्ही आणि दादाचा सत्कार. ते म्हटले तुम्ही जर एखादा मिनिस्टर जर आणला तर मी स्टेजवरून पळून जाईल म्हणे. वामनदादांनी असं तमीज दिली होती त्यांना.
ते प्रकारच होता तो.
मग शेवटी आम्ही ठरवलं की आता जायचं कोणाकडं आणि या तोलामोलाचा माणूस, या क्षेत्रातला माणूस कोण आहे बा. याच्या बाबतीत आपल्या बाबा गाडेचा फार अभ्यास आहे.
हो, नाही तो तो किडाच आहे.
बाबा गाडेने मला म्हटलं, सर माझं एक म्हणणं असं आहे की आताच आता हा चित्रपटाचा शो आपण घेतलेला आहे, त्या चित्रपटाच्या निर्माणा डायरेक्टरलाच का आणू नये आपण, वा,
जब्बार जब्बार पटेल. जब्बार पटेल.
म्हणजे तो एक समन्वय राहील.
बहुत अच्छा. असा प्रसंग येणं फार हे असते.
आणि मग त्या जब्बार पटेलांना निमंत्रण देण्यासाठी मी, प्राध्यापक प्रकाश शिरसाट आणि बाबा गाडे जाताना ट्रेनमध्ये कसलं रिझर्वेशन काय, बसलो आम्ही, जागाचा पत्ता नाही, संडास सुट.
लोककवी वामनदादा कर्डक यांची जयंती आपण उत्साहात साजरी केली आणि काय काय उपक्रम साजरे केले जयंतीनिमित्त?
सर्व धर्म समभाव जयंती उत्सव महासंघाच्या वतीने महाराष्ट्राचे लोककवी वामनदादा कर्डक यांची एकशे ते तीनवी जयंती जम्बूदीप कीर्ती हाऊसिंग सोसायटी येथे पार पडली. सर्व धर्म समभाव जयंती उत्सव महासंघाच्या वतीने यावर्षी जाहीरच केले की वर्षभरामध्ये जे ज्या महापुरुषांनी त्या दृष्टीनं काल पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी लोककवी वामनदादा कर्डक यांच्या जयंती निमित्ताने अभिवादन करण्यात आलं आणि त्या समन्वय साधून वामनदादा यांना मानणाऱ्या कलावंतांना पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. या निमित्ताने कालच्या आजच्या या सत्कार समारंभामध्ये महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार मिळालेल्या पंचशिला भालेराव, त्यानंतर प्राध्यापक यांना देखील सन्मानित करण्यात आलं. कालच्या कार्यक्रमाचा एकूण सारांश जर बघितला तर वामनदादांनी पूर्ण हयात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तथागत गौतम बुद्ध यांच्या विचाराची पेरणी करत आयुष्यभर त्यांनी आपलं जीवन समर्पित केलं आणि म्हणून त्याची उतराई म्हणून, कारण आपल्याला सांगायला आम्हाला अभिमान वाटेल की वामनदादाचे शेवटचे दिवस या जम्बूदीपमध्येच गेलेले आहेत. बावीस एप्रिल दोन हजार एक चारमध्ये वामनदादा जम्बूदीपमध्ये जवळपास तीन महिने राहिले आणि त्यानंतर त्यांचा नाशिक येथे पंधरा मे दोन हजार चारमध्ये त्यांचं निधन झालं. एकूणच वामनदादाबद्दल बघितलं तर लोकांसाठी जगणारा हा कफल्लक व्यक्तिमत्व यांचं लोकांनी स्मरण ठेवावं. लोकांमध्ये वामनदादाबद्दल एक प्रकारची जी काही आपुलकी, प्रेम आणि भावना आहे, श्रद्धा आहे, त्या श्रद्धेला कुठेतरी कायमस्वरूपी चालना मिळावी हाच यामागचा उद्देश आहे. आणि म्हणून सर्व धर्म समभाव जयंती उत्सव महासंघाच्या वतीने वर्षभर जे जे महापुरुष आहेत, ज्यांनी समाजासाठी स्वतःला झोकून दिलं, वाहून घेतलं, अशा महापुरुषांची जयंती महासंघाच्या वतीने साजरी केल्या जाणार आहे. त्यांचा विचार समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करत आहोत. या निमित्ताने आजचा कार्यक्रम हा ॲडव्होकेट नरहरी कांबळे सर यांच्या अध्यक्षतेखाली झालेला आहे. कार्यक्रमामध्ये मोठ्या संख्येने कार्यकर्ते या ठिकाणी जमा झाले, त्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं आणि यापुढे देखील असेच प्रकारचे कार्यक्रम महासंघाच्या वतीनं केले जातील, एवढं आजच्या या प्रसंगी सांगतो. जय भीम.